गिरीश महाजन साहेब नेमकं आमची पुराचा परिस्थिती पाहण्यासाठी आले होते का नेमकं आमची टिंगल करायला आले होते, हेच आमच्या लक्षात येई नाही. कारण साहेब नुसतं हिथं आले, पुराच्या हिथं खाली चिखल लागतोय म्हणून आले का कसे आले, आणि नंतर हिथं हा रस्ता खचलेला आहे म्हणून 100 मीटरवर पूल असताना देखील साहेब पुढे आले नाही.
मदत द्या म्हणलं की ती म्हणतात आम्ही काय खिशात पैसे घेऊन आलो.
लाडक्या बहिणींना आज किती मदत करतोय? आज 45,000 कोटी रुपये वर्षाला तिथं मदत करतो.
सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही.
ते बांधावर जेव्हा गेले तेव्हा शेतकरी कमी पोलीस जास्ती होते. पोलीस यंत्रणेने त्यांचे दौरे आयोजित केले आणि साध्या वेशातले शेतकरी त्यांच्याशी चर्चा करायला गेले. अरे एवढे नाटकं करता तुम्ही. आणि शेतकऱ्याकडे जात असताना शेतकऱ्यांना दरडून सांगणे, काय काय बोलले, सगळे सोंग करता येतात, पैशाचं करता येत नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार बोलले. अहो तुम्ही कसं बोलू शकता असं? त्याचं पीक वाहून गेलं, त्याच्या मदतीला काय करणार आहे, कसं देणार आहे, त्याला काय दिलासा देणार आहे, त्याचे तुम्ही आसू कसे पुसणार आहे, त्याच्या पाठीशी कसे उभे राहणार, त्याऐवजी ते असं विचित्र बोलताय. त्यानंतर गिरीश महाजन सांगतात मी काय खिशात पैसे घेऊन फिरतो का? कोणी म्हणतं की बोलता बोलता आमची लिंक तुटते, बोलू जास्ती बोलू, मधामधात बोलू नका. असं मंत्र्यांनी त्या ठिकाणी जाऊन बांधावर बोलणं हे वास्तविक पाहता चुकीचं आहे. बांधावर जायलाच पाहिजे होतं. मात्र पहिले मंत्रिमंडळाची बैठक घ्या, शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या अनुषंगानं पॅकेज जाहीर करा आणि ते पॅकेज जाहीर केल्यानंतर मंत्र्यांना बांधावर पाठवा, एक किंवा दोन बांधावर पाठवा, खरोखर किती नुकसान झालं त्याचा आढावा घ्या आणि वापस येऊन कॅबिनेटमध्ये पॅकेज मंजूर करा. त्यांनी एकही नाही केलं आणि दोनही नाही केलं, तर गेले नुसते गेले गेले आणि चाललो चाललो बांधावर जायचं नाटक केलं, वापस आले आणि कुठली मदत करण्याकरता तयार नाही.